तर जय महाराष्ट्र, नमस्कार मित्रांनो. तर नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. कालच्या व्हिडिओला तुम्ही चांगला प्रतिसाद दिला. या व्हिडिओमध्ये पुढील अपडेट काय आहे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला कंटिन्यू राहा. चला तर बघूया पुढील अपडेट काय आहे. पंचवीस डिसेंबर ऐंशी लाख महिलांच्या खात्यात पैसे वाटप. आज दहा दिव दहा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहेत. तर आज आहे पंचवीस डिसेंबर. पंचवीस डिसेंबरची ही अपडेट आहे. ऐंशी लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे वाटप होणार आहेत आणि ते दहा जिल्ह्यांमध्ये होणार आहेत. तर ते दहा जिल्हे कोणते आहेत आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या पाहणार आहोत. चला तर मग बघूया. तर महिलांना सर्व या ठिकाणी पैसे भेटणार आहेत. महाराष्ट्रातील सर्व महिलांसाठी आजचा दिवस महत्त्वाचा ठरणार. महाराष्ट्रातील सर्व महिलांसाठी आजचा दिवस या ठिकाणी मित्रांनो महत्त्वाचा ठरणार आहे, कारण आज ऐंशी लाख महिलांना त्यांच्या खात्यामध्ये आज आणि उद्या या दोन दिवसामध्ये पैसे हे पडणार आहेत. आणि आज ऐंशी लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे हे भेटणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला तुमचे खाते चेक करायचे आहे आणि ते दहा जिल्हे कोणते आहेत, त्या दहा जिल्ह्यांमध्ये पैसे पडणारे आहेत, आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी महाराष्ट्रातील या दहा जिल्ह्यांमध्ये पैसे पडणार आहेत आणि यातील महत्त्वाचे जिल्हे म्हणजे कोणत्या भागामध्ये पैसे पडणार आहेत मी तुम्हाला या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. आणि या ठिकाणी ऐंशी लाख महिलांना हे पैसे पडणारे आहेत. या दोन दिवसामध्ये सर्व महिलांना हे पैसे या ठिकाणी पडणारे आहेत. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आता काही महिलांचे प्रश्न असे आहेत की महिलांचे प्रश्न जाणून घेऊया आपण. आज कोणत्या महिलांना हे पैसे मिळणारे आहेत? तर तुम्ही इथं पाहू शकता, आज अशा महिलांना पैसे पडणारे आहेत की ज्यांच्या खात्यावर एक रुपयाही आलेला नाही, अशा महिलांना सर्व त्यांचे हप्ते या ठिकाणी ते पडणारे आहेत. ज्या महिलांना कोणतेच पैसे आलेले नाहीत अशा महिलांना चार हजार पाचशे रुपये प्लस दीड हजार रुपये त्यांच्या खात्यावरती टाकले जाणार आहेत. आणि दुसरा प्रश्न महिलांचा असा आहे की रक्कम किती मिळणार? तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे रक्कम किती मिळणार आहे ते. रक्कम मिळणार आहे ज्या महिलांच्या खात्यामध्ये एकही रुपया आला नाही अशा महिलांना साडेचार हजार रुपये भेटणार आहेत आणि प्लस अडीच हजाराचा जो हप दीड हजाराचा जो हप्ता आहे तो एक हप्ता पडणार आहे. आणि अशा महिला ज्या आहेत ज्यां अशा महिला ज्या आहेत की त्यांना साडेचार हजार रुपये हे पडलेले होते, अशा महिलांना फक्त दीड हजार रुपये पडणार आहेत. ही बाब तुम्ही महत्त्वपूर्ण काळजीपूर्वक लक्षात घ्यायची आहे. आणि पुढचा प्रश्न आहे की मागील पैसे येणार का? तर हो, मागील पैसे हे सुद्धा तुमच्या खात्यावरती पडणार आहे. तर ते कधी येणार? लवकरात लवकर पडतील, कारण तुम्हाला आतापर्यंत एकही रुपया तुमच्या खात्यावरती आलेला नाही. अशा महिलांना देखील इथं पैसे भेटणार आहेत. मागील हप्ते आणि ही एक हप्ता तुम्हाला या महिन्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे. आणि जो एकवीसशे रुपयाचा हप्ता आहे तो एकवीसशे रुपयाचा हप्ता हा तुम्हाला नवीन वर्षापासून सुरू होणार आहे असं देवेंद्रजी फडणवीस यांनी तुम्हाला सांगितलेलं आहे बैठकीमध्ये.
तर पुढील प्रश्न काय आहे, पुढील अपडेट काय आहे आपण जाणून घेऊया की या तीन बँकांना प्राधान्य. तर अशा बँका तीन बँका आहेत, त्या तीन बँकांना सर्वात अगोदर पैसे हे प्राप्त झालेले आहेत. तर आपण या तीन बँका कोणत्या आहेत आपण पाहू शकतो. या तीनच बँकांना लवकरात लवकर पैसे हे भेटणारे आहेत. तर या तीन बँका आपण पाहू शकतो. पहिली आहे पोस्ट बँक, पोस्ट बँक पहिली आहे या ठिकाणी मित्रांनो पोस्ट बँक. या पोस्टाच्या बँकमध्ये तुम्हाला सर्वात अगोदर हे पैसे भेट भेटणार आहेत. पोस्ट बँकमध्ये सर्वात अगोदर प प्रोसेस होते. दुसरी जी बँक आहे आपण पाहणार आहोत ती एस बी आयची बँक आहे मित्रांनो. आणि तिसरी जी बँक आहे ती ग्रामीण बँक आहे. ग्रामीण बँक ग्रामीण बँक या ग्रामीण बँकेमध्ये सुद्धा तुम्हाला या पैसे भेटणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ज्या महिलांच्या खात्यामध्ये एक रुपयाही आलेला नाही, कारण त्यांचं आधार कार्ड त्यांच्या बँकला लिंक नव्हतं किंवा त्यांचं जे अर्ज आहे तो मान्य झालेला नव्हता, जो प्राप्त झालेला नव्हता, आणि ज्या महिलांचं अकाउंट हे बँकेमध्ये उघडलेलंच नव्हतं आणि त्यांनी सर्व आता या प्रोसेस त्यांनी हळूहळू त्यांच्या रीतीने त्यांनी कंप्लीट केलेले आहेत, अशा महिलांना हे पैसे देखील ते भेटणार आहेत. आणि जी पोस्टाची बँक आहे मित्रांनो, या पोस्टाच्या बँकमध्ये सर्वात अगोदर पैसे भेटले जातात, कारण ही सरकार मान्य म्हणजे सरकारी योजनांना चांगलं प्राधान्य देते ही पोस्टाची बँक. आणि नंतर एस बी आय बँक, नंतर ग्रामीण बँक, अशा तीन बँकांना सर्वात अगोदर प्राधान्य इथं या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर तुमचं अकाउंट पोस्टाच्या बँकमध्ये आहे का आणि तुम्हाला जे पैसे पडले आहेत का? जर पैसे पडले असतील तर हो आम्हाला पैसे पडले आहेत असा मेसेज करा, कमेंट करा की मला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये चांगला प्रतिसाद दिला, तुम्ही कमेंट केली की दादा आम्हाला पैसे पडलेले आहेत. बऱ्याच महिलांनी इथं कमेंट केली होती की पैसे पडलेले आहेत आम्हाला. तर चांगली गोष्ट आहे, तुम्ही असा मेसेज करा की दादा आम्हाला पैसे पडले आहेत म्हणजे मला, आणि तुमचा जिल्हा सांगा, तुमच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पैसे हे भेटलेले आहेत, म्हणजे मला इकडे व्हिडिओ बनवता येतील की लोकांना माहिती कळवता येईल की या या जिल्ह्यामध्ये पैसे हे भेटलेले आहेत. तुम्ही तुमचा जिल्हा कमेंट करा आणि सांगा तुमचं कोणत्या बँकमध्ये अकाउंट आहे आणि तुम्हाला पैसे हे पडलेले आहेत का. चला तर मग बघूया आपण पुढील बात काय. या ठिकाणी मी सांगतो तुम्हाला कोणत्या जिल्ह्यांमध्ये हे पैसे भेटणारे आहेत, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे पडलेले आहेत आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर मित्रांनो हे लक्षात घ्या की तुम्ही तुम्हाला दिसत नसेल पण मी सांगण्याचा प्रयत्न करतो की समजून घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तर नाशिक, औरंगाबाद, अहमदनगर, पुणे, सातारा, ठाणे, धुळे, सोलापूर, बीड आणि अशा या भागांमध्ये पैसे हे लवकरात लवकर पडणार आहेत. तसेच हिंगोली, नांदेड, हे नागपूर वगैरे हे भाग आहेत ना, या भागामध्ये गडचिरोली या भागांमध्ये थोडे लवकर प्रोसेस होणार नाही, थोडी टाईम लागेल, त्यामुळे या भागांमध्ये उशिरा पैसे येतील, उशिरा पैसे येतील आणि ही हा जो भाग आहे या भागामध्ये आपल्या भागामध्ये लवकरात लवकर पैसे पडणारे आहेत. बऱ्याच महिलांना कालपासून पैसे पडलेले आहेत. आपण बघितलेलं पण आहे की खूप महिलांचा मेसेज आलेला की पैसे पडलेले आहेत मला म्हणून. अशा महिलांना या ठिकाणी इथं पैसे भेटलेले आहेत. जर तुमचं अकाउंट जर पोस्टाच्या बँकमध्ये असेल तर लवकरात लवकर पैसे पडू शकतात. मंत्र्यांची किंवा वर वरील लोकांची खूप तातडीने प्रोसेस चालू आहे की तुम्हाला पैसे तुमच्या खात्यावरती पाठवायचे आहेत. बऱ्यापैकी ऐंशी लाख महिलांचे पैसे त्यांच्या खात्यावरती आलेले नाहीत, कारण खूप लेट होत आहे. तुम्ही पाहू शकता की तुम्हाला पैसे आले असतील, तुमचे अकाउंट तुम्ही चेक करा. बऱ्यापैकी प्रोसेस चालू आहे, बऱ्याच महिलांचे पैसे त्यांच्या खात्यावरती पाठवले जात आहेत. तुम्ही तुमचे खाते लवकरात लवकर चेक करू शकता. आता या ठिकाणी आपण बघणार आहोत की ते दहा जिल्हे कोणते आहेत. आता मी तुम्हाला तर सांगितलंच आहे कोणत्या कोणत्या भागामध्ये पैसे पडणारे आहेत आणि या दोन दिवसामध्ये पैसे पडलेले आहेत असे सुद्धा तुम्हाला भाग सांगितले आहे. तर आपण हे दहा फिक्स जिल्हे सांगूत की या जिल्ह्यांमध्ये खरंच तुम्हाला पैसे आलेले आहेत. तर ते दहा जिल्हे असे आहेत की तुम्ही या ठिकाणी बघू शकता. दहा जिल्हे असे आहेत: धुळे, नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली आणि ठाणे, नांदेड, परभणी असे या ठिकाणी तुम्हाला या जिल्ह्यांमध्ये हे पैसे लवकरात लवकर पडणार आहेत. पडायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे तेवीस तारखेपासून तेवीस, चोवीस आणि पंचवीस आणि सव्वीस या चार दिवसांमध्ये पैसे पडणार होते ना ते, कारण तेवीसचा रविवार होता त्यामुळे रविवारी ना काय पडले नाहीत, कारण रविवारी बँक वगैरे बंद असतात, त्यामुळे त्यांची प्रोसेस रविवारी होत नाही. कारण तुम्ही आता सोमवारपासून पैसे पडायला सुरुवात झाली होती. जर तुमच्या खात्यामध्ये पैसे आले असतील तर तुम्ही कमेंट करू शकता की आम्हाला पैसे या ठिकाणी आलेले. तर अशा या दहा जिल्ह्यांमध्ये पैसे पडणारे होते, पैसे पडलेत बऱ्याच लोकांना. तुम्ही तुमचे खाते चेक करू शकता की तुमच्या खात्यावरती पैसे आले आहेत का. ladakibahin yojana या योजनेचे पैसे तुमच्या खात्यावरती लवकरात लवकर टाकले जाणार आहेत अशी सरकारची घोषणा आहे. बऱ्यापैकी ऐंशी लाख महिला या ठिकाणी राहिलेल्या आहेत. ऐंशी लाख महिलांना पैसे हे पडलेले नाहीत. फक्त वीस टक्के महिलाच या योजनेचा लाभ घेऊ पार पडलेले आहेत. बऱ्याच महिलांना त्यांचा अर्ज देखील अप्रूव्ह झालेला आहे. सर्व देखील बाबी अप्रूव्ह होऊन त्यांच्या खात्यावरती हे सर्व बाबी झालेले, अर्ज झालेला आहे, त्यांचं आधार कार्ड त्यांच्या बँकला लिंक झालेलं आहे आणि त्यां त्यांना त्यांच्या खात्यावरती पैसेच आलेले नाहीत. कारण ऐंशी लाख महिला राहिले आहेत या ठिकाणी, फक्त वीस टक्के लो महिलांना त्या याचा लाभ भेटलेला आहे. तर पुढील बाब काय आपण बघू शकता या ठिकाणी. तर पुढील पुढील अशी आहे की ladaki bahin लाभार्थी महिला वीस लाख घरकुले मिळणार. हा, हे खरं आहे मित्रांनो की लाडक्या बहिणीला पैसे तर भेटतच आहेत, परंतु वीस लाख घरी घरकुले मिळणार. महिलांना या ठिकाणी देखील वीस लाख घरकुले मिळणार आणि अशा महिलांना भेटणार आहेत की ही ज्या महिला खरंच घरापासून वंचित आहेत, ज्या महिलांना खरेच घरे नाहीत, अशा महिलांनाच या ठिकाणी घरे भेटणार आहेत. कुणाला पण घरे देणार नाही सरकार. या या ठिकाणी त्यांची आवर्जून हे आहे की विनंती आहे की सरकारची याला जे घ घरे देणार आहेत डिपार्टमेंटला की अशा महिलांनाच घरे द्या तुम्ही ज्या महिलांना घरे नाही आहेत. परंतु वीस लाख घरकुले मिळणार, वीस लाख घरकुले मंजूर झालेले आहेत या ठिकाणी तुम्हाला, म्हणजे एका सगळं दोन दोन तुम्हाला एका वेळी दोन दोन तुम्हाला योजनांचा लाभ इथे या ठिकाणी घेण्यात येणार आहे. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला पैसे पडले असतील तर तुमचे पैसे पडलेत म्हणून सांगा आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहता ते पण कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.